शब्द असा लिहायचा, परत चुकलेले शब्द वगैरे, त्यामुळे पुन्हा सातवीला आल्यासारखं वाटत होतं ते मला. त्यानंतर मग पुढे मी आपल्या लांजा स्पोर्ट अकॅडमीला होते, त्यामुळे स्पोर्टमधूनच मी पुढे ग्राउंडला वगैरे जायचे. खरं सांगायचं झालं तर यश मिळाल्यानंतर म्हणजे यशापेक्षा जी मेहनत केली ती मला जास्त आठवते आता, की ती मेहनत म्हणजे मनापासून केली म्हणून मी आज कदाचित इथे असेन. माझ्या घरच्यांचा सपोर्ट, सगळ्या गुरुजींचा सपोर्ट वगैरे, त्यामुळे कदाचित हा दिवस मला बघायला मिळाला असेल. आणि खूप छान वाटतं स्वप्न बघायलासुद्धा आणि ते स्वप्न पूर्ण झालेलं बघायलासुद्धा खूप छान वाटतं. त्यापेक्षा जास्त बरं वाटतं की जेव्हा आपले मम्मी पप्पा आपल्यासाठी स्वप्न बघतात आणि ते आपण स्वप्न पूर्ण केलेलं असतं. आणि मला सांगायला आवडेल की मागच्या वर्षी मी मुंबईला भरती दिली. ही माझी दुसरी भरती आहे. माझी पहिली भरती मुंबईला दिली होती आणि त्या भरतीत मी फेल झाले होते आणि पूर्ण कॉन्फिडन्स गेला होता की नाही, आता मी भरतीच देत नाही. पण माझा भाचा छोटा, त्यानं मला कॉन्फिडन्स दिला. लहान मुलांकडून खरं तर खूप शिकायला मिळतं की मावशी एकदा ट्राय कर. मग त्याच्याकडून मला ते शिकायला मिळालं की एकदा ट्राय करायला काय जातं. परत माझ्या मम्मीच्या डोळ्यात आलेलं पाणी त्या दिवशी बघितलं होतं मी आणि म्हटलं नाही, आत्ता पूर्ण करायला पाहिजे, हे स्वप्न फक्त माझं राहिलं नाही. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रयत्न करायला सुरुवात केला. थोडं जड जात होतं BSc last year आणि ते गुरुजींनी मला सांगितलं की जमेल, ट्राय कर म्हणून. भेटले होते तेव्हा त्यावेळेला खूप छान वाटलं की कोणीतरी आहे सांगणारं की ट्राय कर अजून एकदा. मग थोडं झालं आणि आता अभ्यास वगैरे करून छान माझं स्वप्न मी पूर्ण केलं आहे. असं लहान लहान स्वप्न, डायरेक्ट मोठी स्वप्न बघा, म्हणजे कसं आपल्याला लहान लहान टप्पे पार करता येतात. म्हणजे माझं आता मी कॉन्स्टेबल झाले याचा अर्थ एवढंच स्वप्न नाही असं नाही आहे. पुढे मी प्रयत्न करत राहीन, मला जे हवं ते मी मिळवेनच. सो मी thank you म्हणेन गुरुजींना, मला इथे बोलावून त्यांनी माझा सत्कार केला, माझे लाड केले, कौतुक केलं. धन्यवाद. Thank you.